म्हणून एवढे त्यांनी निर्णय आपल्यासाठी घेतले आणि त्याला विलंब लावला नाही त्या पक्षाबरोबर जायचं का इथे येऊन आपल्याला काहीतरी सांगतात काहीतरी जुनं काहीतरी करतात अशा पक्षाच्या मागे जाण्यामध्ये किंवा अशा नेतृत्वाच्या मागे जाण्यामध्ये ने। अर्थ नाही ही आपण गोष्टी लक्षात घेतली पाहिजे मला एक दुसरा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे भाऊसाहेब महाराजांना जाऊन एकोणीस वर्ष झाली किती एकोणीस वर्ष आज बसलेल्या गुणाला भाऊसाहेब महाराज महाराजांची आठवण नाही सगळ्यांना माझ्या जावडीत पाठवला होता राष्ट्रवादी काँग्रेसचा महाविकास आघाडीचा याचा त्याच्यावर भाऊसाहेब महाराजांचा फोटो टाकतो ठीक आहे महाराज जिल्ह्याचे नेते होते महाराज राज्याचे नेते होते तुम्ही पण महाराजांचं राजकारण बघितले तुम्हीच महाराजांचं राजकारण सुरू केलं घडवलं सगळं केलं आजच्या तर तुम्हीच सगळ्यांनी महाराजांना साथ दिली आणि म्हणून आज हे सगळं इथपर्यंत आपण सगळी वाटचाल करत आहे माझा एक प्रश्न आहे नाना इथे आहेत रामभाऊ जगदारी आहेत जुनी सगळी माणसं बऱ्यापैकी भाऊसाहेब महाराजांबरोबर असणारी दादा पाटील आहेत हे सगळ्याचे सगळे आहेत ही सगळी मंडळी महाराजांवर सगळ्यांनी काम केले ज्या वेळेला महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं ज्या वेळेला आमदार होते माझ एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे पदाधिकारी प्रश्न राजीव लवकर जेव्हा मी म्हटल्याच्या होतो राजीव लंबा पण त्यावेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळात बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं एवढं उत्तर सातारांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे असं काय महाराजांबद्दल असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता करण्याची मुख्यमंत्री झाले असते जर महाराज महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये आले असते विलासराव सिंह मुख्यमंत्री झाले आणि महाराजांना राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या निधन झाले वस्तू दिले याचा विचार करा तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता त्या वेळा तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं जेवढी पण तुम्हाला हे माहिती किंवा राज्यामध्ये कुठं करण्याची नव्हती पण या महाविकास आघाडीला आज भावसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का